मार्केटमध्ये जसे मिळतात बटाट्याचे चिप्स त्याप्रमाणे आपण पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत बटाटे चिप्स आज बनवणार आहोत. आणि हे बटाटे चिप्स बनवण्यासाठी बटाटा कोणता निवडावा आणि त्याचे चिप्स कसे पाडावेत आणि ते कितपत शिजवावेत हे सगळं मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओमध्ये ज्या ज्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप न करता पहा.
उरपाट्याला
नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय बटाट्याचे चिप्स कसे करायचे. आणि बटाटा हा पहा मी कोणता घेतलाय, नवीन बटाटा आहे हा. बटाटा या जानेवारी महिन्यापासूनच यायला चालू होतो. इंदोरी बटाटा आहे हा, पातळ सालीचा आहे. ज्या बटाट्याची साल पातळ असते तोच बटाटा आपण यामध्ये वापरायचा आहे. आणि चवीला गोड नसतो पहा तो बटाटो, बटाटा तोच घ्यायचा. म्हणजे आपण घरात करून पाहिला तरी तो चालतो. म्हणजे जर असं त्याची भाजी वगैरे बनवून पाहिली तर तो एखादा बटाटा पहा वेगळ्या जातीचा असतो, तो असा गोड चवीला लागतो, तो बटाटा आपल्याला घ्यायचा नाही आहे. त्या बटाट्याचे चिप्स व्यवस्थित होत नाहीत आणि त्या बटाट्यामध्ये स्टार्च खूप जास्त असतं, त्यामुळे तो बटाटा चिप्ससाठी घ्यायचा नाही. हे ह्या नवीनच या जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये जो बटाटा नवीन येतो तोच वापरायचा. या बटाट्याचे चिप्स पण छान होतातच आणि चवीला पण खूप छान लागतात. अगदी तुम्ही बाजारातून पॅकेटमधले जे जे चिप्स असतात त्याचप्रमाणे हे सुद्धा चिप्स छान लागतात चवीला. आणि इथे मी पाच किलो बटाटे घेतलेले आहेत आणि हे पाण्यामध्ये एक दहा मिनटं तुम्ही ठेवू शकता. तुमच्याकडे वेळ नस असेल तर दहा मिनटे ठेवा पाण्यामध्ये आणि मग स्वच्छ धुवून घ्या. आणि जर वेळ नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये ते बटाटे टाकल्यानंतर अगदी चोळून चोळून त्याच्यावरची जी माती वगैरे घाण वगैरे धूळ वगैरे असते ती पूर्णपणे स्वच्छ काढून घ्या. त्यानंतर सगळ्या बटाट्यांच्या साली काढून घेतल्यानंतर सगळे बटाटे पाण्यामध्येच घालून ठेवा, नाहीतर काय होतं ते बाहेर हवेमध्ये हवेच्या संपर्कात आल्यानंतर ते काळपट पडतात, त्यामुळे तुम्ही पाण्यामध्येच ठेवा ते बटाटे सगळे. आणि मग चिप्स पाडायला घ्या. चिप्स पाडतानासुद्धा किसणी चिप्सची किसणी असते ती अशी म्हणजे जास्त जाड वापरू नका, अगदी पातळ चिप्स पडतील अशीच किसणी वापरा. आणि जास्त जर पातळ पडत असेल तर तुम्ही जरासं प्रेस करून म्हणजे त्या बटाटा किसणीवरती असा दाबून दाबून मग चिप्स पाडा, म्हणजे जरासे अगदी मध्यम आकाराचे जाडसर होतील. नाहीतर काय होणार, जास्त पातळ तुम्ही जर बटाट्याचे चिप्स पाडले तर ते अगदीच वाळल्यानंतर खूपच पातळ होतात आणि मग आपण तेलामध्ये टाकले की ते करपतात. त्यामुळे जास्त पण पातळ पाडायचे नाहीत आणि जास्ती पण जाड पाडायचे नाहीत.
चिप्स चिप्सची साईज ही मध्यमच यायला पाहिजे आणि पातळ झाले तर हे तेलामध्ये करपतात, हे तुम्ही तुम्हाला मी सांगितलं, पण जाड झाले तरीसुद्धा तेलामध्ये ते करपत नाहीत, पण असे काय म्हणतात त्याला की असे बकबकीत लागतात, अगदी असे पिठाळ्यासारखे लागतात. जाड जर असेल तर चिप्स आपला जरा प्रमाणापेक्षा जर जाड होत असेल तर असे पिठाळ्यासारखे लागतात ते, त्यामुळे मध्यम आकाराचेच आपण चिप्स पाडायचे आहेत. चिप्स पाडताना आपण थोडे थोडे चिप्स पाडायचे, एक दोन तीन बटाटूचे पाडायचे आणि परत ते चिप्स एका दुसऱ्या पाण्यामध्ये टाकायचे. असे करत करतच आपण चिप्स पाडत घ्यायचेत आणि एक थोड्या वेळाने थोड्या वेळाने पाणी बदलत राहायचं. आणि सगळे चिप्स पाडून झाल्यानंतरसुद्धा एक दोन ते तीन वेळा अगदी स्वच्छ धुवून घ्यायचेत हे चिप्स सगळे. आणि शेवटी मग स्वच्छ पाणी, पांढरे शुभ्र पाणी झाल्यानंतरच मग हे पाणी आपण त्याच्यामध्ये दुसरं पाणी घालून ठेवायचं चिप्समध्ये. थोडक्यात काय की तुम्हाला जेवढे जास्त वेळा जमेल धुवायला बटाटे चिप्स तेवढे तुम्ही जास्त वेळा धुवा आणि ते स्वच्छ अगदी त्याचं पूर्णपणे स्टार्च बटाट्याचं पूर्णपणे घालवा. म्हणजे जे आपलं बटाटे धुतल्यानंतर जे तळाला जे पांढरं असं पिठसर राहतं बघा पिठासारखं, ते पूर्णपणे निघालं पाहिजे. आणि तुम्ही तुरटीसुद्धा पा शिजवताना घालत असाल, पण मी ते अगोदरच घालून ठेवते. पाणी आपण सगळं बटाट्यांचे चिप्स सगळे धुवून झाल्यानंतर तुरटी बारीक करायची आणि त्याच्यामध्ये घालून ठेवायची. अगदी रात्रभर हे चिप्स पाण्यामध्ये ठेवायचे आणि ती तुरटी पण त्याच्यामध्ये टाकून ठेवायची. म्हणजे जे स्टार्च शिल्लक जे राहिलेले स्टार्च बटाट्याचं जे असतं त्या पूर्णपणे पाण्याच्या तळाला जाऊन बसावं यासाठी तुरटी टाकून ठेवायची. आणि हे सगळं मी चिप्स रात्रभर ठेवले होते आणि सकाळी दुसऱ्या दिवशी मी चिप्स बनवायला शिजवायला घेतलेले आहेत. बटाट्याचे चिप्स आपण पाडल्यानंतर आपल्याला रात्रभर हे पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. आणि अगदी आता आपण लगेचच बटाट्याचे चिप्स पाडलेत आणि लगेचच एक दहा मिनिटात करायला शिजवायला घेतलं असं अजिबात करायचं नाही, त्याने सुद्धा आपले चिप्स बिघडू शकतात. आपण रात्रभर जरी नाही आपल्याला ठेवायला जमलं तर कमीत कमी पाच ते सहा तास तरी आपल्याला हे पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत आणि नंतरच शिजवायला घ्यायचे आहेत. इथे माझे बटाटे पाच किलोचे आहेत पहा हे चिप्स पाडलेले, म्हणून मला एका वेळी सगळे बटाट्याचे हे शिजवायला मिळत नाही, गा म्हणजे त्या पातेल्यामध्ये जे ते सगळे मावणार नाहीत, म्हणून मी दोन वेळा शिजवलेत. सुरुवातीला मी इथे चूल पेटवली आहे आणि चुलीवरती एक मोठं पातेलं ठेवले आणि त्याच्यामध्ये जेवढं पाणी बसेल तेवढं मी याच्यामध्ये पाणी घातले. तुम्ही कितीही पाणी वापरू शकता यासाठी, म्हणजे याला काही प्रमाण नसतं पाणी हे किती ठेवायचं याला. पण काय करायचं, जेवढं आपण पाणी ठेवले त्याच प्रमाणात आपण चिप्स त्याच्यामध्ये घालायचेत. म्हणजे जितके चिप्स त्याच्यामध्ये बुडतील एवढेच चिप्स पाण्यामध्ये घालायचेत. आणि जर आपल्याला सगळे घालायचे असले तर मग भरपूर पाणी ठेवावं लागतं. आणि आता बटाट्याला पाण्याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये ते चिप्स टाकायचेत आणि एक तीन चमचे मीठ घालायचं आहे.
तीन ते चार चमचे मीठ तुम्ही घातलं तरी चालतं, कारण याच्यामध्ये पाणी भरपूर असतं, त्यामुळे ते पाण्यामध्ये मीठ थोडं राहतं आणि बटाटा बटाट्याला ह्या चिप्सला थोडंसंच मीठ लागतं. आणि तुम्ही चवीला चव त्याची टेस्ट चिप्सची बघून तुम्ही जरी नंतर थोडंसं घातलं तरी चालतं. आणि इथे मी शिजवलेत पहा बटाटे, सॉरी चिप्स म्हणायचं आहे मला, चिप्स हे मी शिजवून घेतलेत. तुम्हाला शि शिजा शिजलेत का हे कसे पाहायचे ते सुद्धा सांगते मी. आता आता आपल्याला हे बटाटे पूर्णपणे शंभर टक्के शिजवायचे नाहीत, फक्त सत्तर ते ऐंशी टक्केच आपण हे चिप्स बटाट्याचे बटाट्याचे चिप्स हे सत्तर ते ऐंशी टक्केच शिजवून घेणार आहोत. आता आपण सुरुवातीला ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर चिप्स टाकायचे त्यात, आणि चिप्स टाकल्यानंतर मीठ पण घालायचंच चवीनुसार. आणि उकळी बट चिप्स टाकल्यानंतर उकळी आल्या आल्या लगेचच एखादे एखादे दोन मिनटातच आपण हे बटाटे बाहेर काढावे लागतात. जास्त वेळ शिजवायचे नाहीत, नाहीतर बटाटे आपले काळपट होतात नंतर आणि तेलामध्ये टाकल्यानंतर सुद्धा ते करपून जातात. चिप्स ब शिजलेत का पाहायचं असेल तर तुम्ही असं चिप्स एक त्यामध्ये पाण्यामधला काढून घ्या आणि असे कागद कसा फाडतो त्याप्रमाणे तो फाडून बघा, म्हणजे असा पूर्णपणे मऊ लागला नसला पाहिजे आणि जास्त कडक पण लागला नसला पाहिजे. असा आपल्याला तो कागद फाडल्यासारखा त्याचा असा टरटर असा थोडासा नकळत किंचित, नाहीतर तुम्ही म्हणाल कागदा जसा कागदाचा आवाज येतो तसा येत नाही, अगदी किंचित आपल्याला तो जाणवतो कसा कितपत शिजलाय तो, त्याप्रमाणे तो शिजवून घ्यायचा आणि लगेचच तो पाण्यातून काढायचा. आणि त्याची लगेचच आपण एका जाळीदार भांड्यामध्येच तो ठे चिप्स सगळे काढायचे आहेत आणि जिथे आपण उन्हात घालणार आहोत तिथेसुद्धा लगेचच ते पसरून टाकायचे आहेत आणि मगच आपण चिप्स पसरायला घ्यायचे आहेत. पाण्यामधून चिप्स बाहेर काढल्यानंतर त्याचे जास्त वेळ आपण जर तसंच ठेवलं तर ते चिप्सची एका प्रत एकावर एक पडून त्याची आतल्यात जी वाफ तयार होते त्याच्यामुळे जास्तच बटाट्याचे शिजतात आणि मग ते आपल्याला नंतर ते शिजल्यानंतर तेलामध्ये टाकल्यानंतर ते करपतात. त्यामुळे बटाटा हा लगेचच पाण्यामधून काढल्या लगेचच पसरायला घ्यायचा आणि वाळवत घालायचा. आता हे माझे बटाटे पहा मी वाळवत घातलेत आणि लगेच दोन दिवस वाळवलेत, तिसऱ्या दिवशी एक तासभर वाळवलं आणि माझे बटाट्याचे पांढरे शुभ्र चिप्स तयार झालेले आहेत. पहा तुम्ही पाहू शकता इथे चिप्स माझे कसे झालेत ते. या पद्धतीने चिप्स एकदा नक्की करून पहा आणि खूप छान होतात. माझेसुद्धा पहा, मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवले पहा, पांढरे शुभ्र झालेले आहेत आणि असे अगदी कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही मार्केटमधून जे बटाट्याचे चिप्सचे जे पाकिटं जे आणता त्या पाकिटामध्ये जसे असतात त्याचप्रमाणे माझेसुद्धा इथे चिप्स अगदी कुरकुरीत झालेले आहेत. एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, माझे चिप्स कसे वाटलेत हेही सांगायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा मला की माझे चिप्स कसे झालेत ते.
आणि हो, अजून तुम्हाला काही या चिप्सबद्दल शंका असतील, तुम्हाला म्हणजे अजून यामध्ये काही समजलं नसेल तर मला विचारा कमेंटमध्ये, मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल.
बळ्यानं म्हणा.
चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.